हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या shivsrushti यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो कशा आहात? आशा करते की स्वस्थ असणार, मस्त असणार आणि त्याहून जास्त आनंदी असणार. तर मैत्रिणींनो आज प्रजासत्ताक दिन आहे, तर प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मैत्रिणींनो आज बऱ्याच दिवसातून मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवत आहे मैत्रिणींनो, कारण मला ट्रेनिंग देत असताना खूप साऱ्या अडचणी येत आहेत, तर ते मी हळूहळू व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत एक्सप्लेन करत जाईन मैत्रिणींनो, कारण कोणतंही काम करणं हे सोपं नसतं मैत्रिणींनो. तर ज्या मैत्रिणी आपले व्हिडिओ पाहत आहेत तर त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद, आणि ज्या छान छान अशा मोटिवेशनल कमेंट करत आहेत तर त्यांचेसुद्धा मनापासून खूप खूप धन्यवाद मैत्रिणींनो. तर आपल्या चॅनलसोबत असंच कनेक्ट राहा. ज्या मैत्रिणींना स्कुटी शिकायची आहे त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ शेअर करत जा, आणि पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या सपोर्टमुळे खूप सारं मोटिवेशन हे मिळत असतं मैत्रिणींनो. तर चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो काय होतंय जरा मॅडम यांचं स्कुटी ट्रेनिंगचा आजचा सहावा दिवस आहे त्यांचा, पण जरा थोडंसं हँडल हालत आहे. छान प्रकारे त्यांनी पाय बेसमेंटवरती ठेवून सुद्धा गाडी चालवलेली आहे, डिस्टन्स वाढवलेला आहे, फक्त चालवत असताना हँडल थोडंसं हललं जाते. ते का हलतंय ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. ॲक्सिलेटर जो आहे तो कमी जास्त होत आहे, हे एकसारखा वेग ठेवत नाहीयेत, त्याच्यामुळे थोडंसं हँडल हलत होतं. तर आता पाहूयात, समोरून आलेले आहेत, खूप मोठा असा डिस्टन्स घेतलेला आहे त्यांनी, तर अजिबात त्यांना भीती वगैरे वाटत नाहीये, फक्त थोडंसं हँडल हलतोय. त्या ट्राय करत आहेत जरा सरळ येण्याचा, पण आजूबाजूने पण गाड्या येत आहेत, तरी पण वायबल वगैरे होत नाहीयेत. व्हेरी गुड, जा जा जा, कंटिन्यू, खूप छान. ह्या राऊंडला अजिबात हँडल हललेलं नाहीये मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. कालच्या ट्रेनिंगमध्ये खूप सारं हँडल हलत होतं, कालच्यापेक्षा आज त्यांनी छान प्रकारे जरा प्रॅक्टिस करत आहेत त्या. आता इथे थोडासा स्लोप आहे मैत्रिणींनो, त्याच्यामुळे त्यांना वेग हा कमी जास्त करायला लागतोय, कमी वेग केला करावा लागतोय त्यांना. कमी वेग केला की त्यांचं हँडल हललं जातंय. तर ज्यावेळेस ऑन रोड गाडी चालवत असता त्यावेळेस ॲक्सिलेटर जो आहे तो एकसारखा वेग तुम्हाला ठेवायचा आहे कंटिन्युअसली, आणि ब्रेक प्रेस करत करत टर्न घ्यायचा आहे, कारण हा स्लोप आहे त्याच्यामुळे. खूप छान कालच्यापेक्षा आज प्रयत्न करत आहेत त्या.
मैत्रिणींनो, शक्यतो ट्रेनिंगसाठी सकाळीचं टायमिंग निवडायचं आहे, कारण सकाळी थोडंसं रोडवरती फ्रेश वातावरण असतं, परत रहदारी नसते, त्याच्यामुळे भीती थोडीशी आपल्याला कमी वाटते. त्याच्यामुळे ज्यावेळेस कोण नसेल अशा वेळेसच तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. हॉर्नची पण प्रॅक्टिस करत आहेत त्या. जास्त काही दिवस झालेले नाही आहेत मैत्रिणींनो, आजचा सहावा सातवा दिवस आहे त्यांचा आजचा ट्रेनिंगचा. तर त्या छान प्रकारे ॲक्टिवासुद्धा चालवत आहेत मैत्रिणींनो. फक्त की थोडंसं हँडल हालत होतं, त्यासाठी आम्ही सध्या प्रॅक्टिस करत आहोत. हे झालं की मग त्यांना चढाचं उताराचं ट्रेनिंग आणखी द्यायचं बाकी आहे. चढ उतार ट्रॅफिक हे सगळं हळूहळू स्टेप बाय स्टेप शिकवायचं आहे त्यांना. फक्त की रोडवरती अशा चुका करून जमत नाही, हँडल हलवून जमत नाही, गाडी सरळ चालवता आली पाहिजे. वायबल अजिबात व्हायचं नाही समोरून गाडी आली तरी. घाबरत नाही आहेत, भीती वगैरे वाटत नाही आहे, फक्त थोडंसं हँडलवरती कंट्रोल यायला हवं. पण मग तुम्हाला काय करावं लागेल अशा वेळी, ज्यावेळेस सकाळी सकाळी रोडवरती कोणी नसतं, जेणेकरून साडेसहाच्या साडेसहा सात वाजता, तर अशा वेळी तुम्हाला एकसारखा वेग कंटिन्युअसली गाडी तुम्हाला चालवायची आहे, म्हणजेच जेणेकरून तुमचा ॲक्सिलेटर जो आहे तो एकसारखा राहील, कमी जास्त होणार नाही. त्यासाठी सकाळीचं टायमिंग निवडायचं आहे प्रॅक्टिससाठी. मग भीती गेली की मग ऑन रोड चालवायला काहीच हरकत नाही. मैत्रिणींनो, काय होतंय, जाताना थोडंसं आमच्या इकडे स्लोप आहे, त्याच्यामुळे त्यांचं हँडल हालतंय, पण येताना काही स्लोप वगैरे नसल्यामुळे त्या कंटिन्युअसली येत आहेत. पाहू शकता हँडल थोडंसं सुद्धा हलत नाहीये. हे पहा ट्र हे पहा टर्न वगैरे पण छान प्रकारे घेतलेला आहे त्यांनी, भीती पूर्ण गेलेली आहे. तर मैत्रिणींनो, ह्या आपल्या शिवनंदा मॅडम आहेत. तर त्यांचा ट्रेनिंगचा आज सहावा किंवा सातवा दिवस असेल, सातवा दिवस आहे ना, कारण अटेंडन्सची सीट मी पाहिलेली नाही आहे.
सातवा दिवस.
तर सातवा दिवस आहे ट्रेनिंगचा. तर काल ॲक्च्युली त्यांचं हँडल खूप हालत होतं, त्याच्यामुळे त्यांना थोडंसं असं वाटायचं की जरा कॉन्फिडन्स अगदी लूज झाल्यासारखं वाटत होतं.
खूप हालत होता आज. हो.
पण आज त्यांनी ट्राय केलं, पण छान वाटतंय.
आज चांगलं वाटतं.
तर पाहूयात आता आपण त्यांच्याचकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. तर आज कसं वाटतंय हँडल हा?
आज छान वाटतं. आपल्याला कसं हे करायचं, ब्रेक दाबायचं वगैरे हे समजा स- सगळं समजतं आणि असं भे नाही वाटत. मला काही सायकल येत नव्हती, अं, काही जमत नव्हतं एवढं, पण आज आहे मॅडम मला शिकवल्यामुळं धन्यवाद.
कारण ॲक्च्युली शिवनंदा मॅडम यांना सायकल पण त्यांनी चालवलेली नव्हती, पण अगदी त्यांनी ट्रेनिंगच्या पाचव्या दिवशी त्यांनी त्यांची ॲक्टिवा गाडीसुद्धा छान प्रकारे चालवलेली आहे. तर मैत्रिणींनो, सगळ्या गाड्यांचे फंक्शन्स एकसारखेच असतात, फक्त वजनाला थोड्याशा कमी जास्त असतात. त्यामुळे असं वाटून नाही घ्यायचं की ही scooty आहे, ती ॲक्टिवा आहे, मला जमेल की नाही. तर ही गाडी चालवता आली की तुम्ही नक्कीच तुम्ही कोणती पण गाडी आरामात चालवू शकता.
आज बरं जमतं.
तर कसं वाटतं आता तुमचं चढाचं आणि उताराचं ट्रेनिंग?
आता चढाचं उताराचं छान वाटते. काल एवढं प्रॅक्टिस झाली नव्हती, आज प्रॅक्टिस झालेली, आज थोडं छान वाटतं. आज काही वाटत नाही, घा भे पण वाटत नाही.
<laughs> ॲक्च्युली सुरुवातीला पहिल्या दिवशी वाटत होता का जमेल का म्हणून, जमेल का वाटत होतं का?
हा, आज नाही वाटत नव्हतं, आज जमतं.
त्या सुरुवातीला म्हटलं की दहा दिवसांचाच क्लास कसं काय जमेल का म्हणून, तर ॲक्च्युली चार ते पाच दिवसांमध्येच त्यांना जमलेलं आहे.
हो.
पाचव्या दिवशी छान ॲक्टिवा चालवलेली आहे मैत्रिणीनं. तर तुम्ही सुद्धा स्टेप बाय स्टेप शिका, ज्या काही टिप्स आहेत त्या फॉलो करा, कारण गाडी येणं आत्ता खूप आणि खूप गरजेचं आहे. कारण छोटी मोठी कामं असतात, त्या कामासाठी आपल्याला घरच्यांवरती डिपेंड हे राहावं लागतं. तर मैत्रिणींनो, असंच आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.
धन्यवाद.
तोपर्यंत बाय, धन्यवाद, thank you.